कर्डिलेंचं ठरलं, राहुरीतच ठोकला तंबू, नगर तालुक्यावर आली पश्चातापाची वेळ. विकासही सापडेना आणि प्रश्नही सुटेना. काय दिलेत फडणवीसांनी आदेश? राजकारण असो या समाजकारण, भाजप नेते शिवाजी कर्डिले यांचं नाव घेतलंच जातं. केवळ नगर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये दबदबा असणारे आणि किंगमेकर अशी ओळख असणारे माजी राज्यमंत्री, जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजी कर्डिले हे गेल्या विधानसभेला तनपुरे यांच्याकडून पराभूत झालेत. परंतु कर्डिले आमदार नसल्याने नगरकरांचं मोठं नुकसान झालं आहे का? याचं उत्तर आहे होय. कारण आजही शिवाजी कर्डिले यांचा जनता दरबार तीनशे पासष्ट दिवस भरतो. सर्वसामान्यांची छोटी मोठी प्रश्न जनता दरबारच्या माध्यमातून ते सोडवतात. राज्याच्या राजकारणात जशी अजितदादांची प्रशासनावर कमांड, त्या स्टाईलने नगरमध्ये शिवाजी कर्डिले यांची देखील प्रशासनावर कमांड असल्याचं लपून राहिलेलं नाही. अधिकारी व पदाधिकाऱ्यांकडून काम करून घेण्यात आणि मुख्यमंत्र्यांकडून निधी आणण्यात त्यांचा हातखंडाच. मतांची संख्याबळ नसतानाही अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीत पवारांना त्यांनी आसमान दाखवल्याचं सर्वांनाच माहीत आहे. पाहूयात शिवाजी कर्डिले यांच्याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, निलेश आगरकर, तुम्ही पाहताय Nagar news twenty four political पंचनामा हे विशेष सदर. आपण सर्वात प्रथम माजी मंत्री, भाजप नेते, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांची राजकीय पार्श्वभूमी जाणून घेऊया. दूध व्यावसायिक ही त्यांची पहिली ओळख. त्यानंतर त्यांनी गावच्या राजकारणात पाय रोवले. गावाचे सरपंच झाले. काही काळातच त्यांना आमदारकीची संधी मिळाली. एक दोन वेळेस नव्हे तर सलग पाच वेळा ते आमदार देखील झालेत. थोरात, विखे पाटील ही जिल्ह्याच्या राजकारणातील मातब्बर घराणी. तसेच कर्डिले यांनी आपल्या स्टाईलने नगर जिल्ह्याच्या राजकीय सारीपाटावर आपलं वलय निर्माण केलंय. अपक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप असा राजकीय प्रवास करत ते सलग पाच वेळा आमदार झाले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्डिलेंच्या प्रचारासाठी राहुरीमध्ये सभा घेतली होती. प्राजक्त तनपुरे यांच्याकडून कर्डिलेंना पराभव स्वीकारावा लागला. या पराभवानंतर नगर तालुक्यातील जनतेचं मोठं नुकसान झालं असल्याचं बोललं जाऊ लागलंय. सर्वसामान्यांची नाळ जुळलेला नेता म्हणून शिवाजी कर्डिले यांच्याकडे पाहिलं जातं. आजही अनेक लोक छोटी मोठी समस्या घेऊन कर्डिले यांच्या जनता दरबारात जातात आणि त्यांचे प्रश्नही कर्डिले सोडवतात. विधानसभेला अपयश आले असलं तरी दुसऱ्याच दिवसापासून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी सुरू ठेवलं आहे. एवढंच नव्हे तर माझा कार्यकर्ता आणि माझ्या माणसांची कोणतीही बाबतची अडवणूक होणार नाही याची पुरेपूर काळजी कर्डिले यांनी आजवर घेतली आहे. त्यामुळे कर्डिले यांची प्रशासन व जिल्ह्याच्या राजकारणात कायम पकड असल्याचं बोललं जातं. उदाहरण द्यायचं झालं तर अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीचं उदाहरण देता येईल. जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या दोन तास अगोदर शांत असलेल्या कर्डिले यांनी करिश्मा दाखवत पवारांना आसमान दाखवलं असल्याचं सगळ्यांनाच माहिती आहे. मतांची गोळाबेरीज नसतानाही फडणवीस व विखेंच्या मदतीने थोरातांना चांगलाच झटका कर्डिले यांनी दिला आहे. त्यातूनच कर्डिले यांच्या जिल्ह्याच्या राजकारणात असलेली ताकद पुन्हा एकदा राज्याला पाहावयास मिळाली. आत्ता नुकत्याच लोकसभाच्या निवडणूक झाल्या. या निवडणुकीमध्ये नगर तालुक्यातील मोठं मताधिक्य देण्यामध्ये कर्डिले यांचा मोठा वाटा होता, हे विखे पाटलांनीही मान्य केलं. सध्याच्या परिस्थितीमध्ये नगर तालुका हा तीन मतदारसंघामध्ये विभागला गेला आहे. तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद गटांपैकी दोन गट पारनेरला, दोन गट श्रीगोंद्याला आणि दोन गट राहुरी विधानसभा मतदारसंघाला जोडले गेले. नगर तालुक्याला एक नव्हे तर तीन आमदार लाभलेले आहेत, परंतु या तीनही आमदारांपेक्षा आजही शिवाजी कर्डिले हेच नगर तालुकाकरांना आपलेसे वाटतात. विकास कामे आणि प्रश्न सोडवण्याची धमक असणारे शिवाजी कर्डिले हेच आमदार म्हणून आपल्याला हवे आहे असा सूर नगर तालुकाकर उपस्थित करू लागले आहेत. त्यामुळे नगर तालुक्यात सहा जिल्हा परिषद गटांमध्ये आता पुन्हा कर्डिलेंची ताकद निर्माण झाली आहे, ते तितकेच खरे. पाहूया पुढच्या भागामध्ये कर्डिलेंच्या डोक्यात विधानसभेचा नेमकं काय प्लॅन आहे, कसे फिरणार टोपीखालचं राजकारण, कोणाची घेणार विकेट, काय दिला आहे देवेंद्र फडणवीस यांनी आदेश, राहुरीमधून कसे राहणार कर्डिलेंच्या मतांचं गणित. पाहूया या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा nagar news twenty four. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news twenty four या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.